हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज आली स्वीटी इकडं जिंतीला माहेरात, हाय का नाही?
हा.
नांदून आली माझी लेक.
हम्म.
आणि ना आज होत्या सवासणी, तर सवासणी ही जेवण घातल्या, पाया म्हणजे देवाच्या पाया पडून आलं, सवासणी जेवण घातल्या आणि आता स्वीटी चालली सासर घरी तिच्या. तर सगळीजण सारखं कमेंट करत होती, विचारत होती ना, हा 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 चला चला जेवण करायचंय. सगळ्या सवासणी जेवायला घातल्या, पण घरची सगळी जेवायची राहिलेत बघा. ताई कॅडबरीन डाळिंब खात बसली होती, शेंगा भाजलेल्या त्या खात होतो आम्ही. तर जेवायला आता घरच्यांना सगळ्यांना वाढायचंय, जेवण करून घ्यायचे तर, आणि मग स्वीटी जाणार आहे तिच्या सासर घरी. तर विषय काय होता, आज सवासणी होत्या त्याच्यामुळे स्वीटी आलती. आणि तुम्ही सगळीजण विचारतात कमेंट करून, मी कधी कमेंटला रिप्लाय नाही दिला, व्हिडिओ पण नाही बनवला. पण विषय काय आहे माहिती आहे का, की ती तिच्या सासर घरी आणि आईनी सारखं फोन करून तिच्या संसारात डोकवणं ही चुकीचं असतंय. त्याच्यामुळं फोन रोज असतो एक टाईम, असं नाही की नाही म्हणून जेवण झालं का, बरं आहे का, काय चाललंय, एवढंच फक्त, बाकीचं जास्त नाही. आणि भांडणं वगैरे काय नाही झाली. ती तिच्या प्रपंचात तिकडं दंग आहे, मी माझ्या प्रपंचात <laughs> आहे का नाही.
हम्म.
तर असं काहीच नाही. या की कॅडबरीन शेंगा खाल्ल्या, डाळिंब खाल्लं.
कॅडबरी खाल्ली, शेंगा खाल्ल्या.
बरं बरं.
हा तर तुमचं दाजी पण आलं बघा, मस्त असा देवदेव झाला चांगला. आणि आता पंचमीला लवकरच ताई माघारी येणार आहे अजून, कारण आता पंचमी आली, पहिला सण या, मग त्यावेळेस आल्यावर मग हाय दोन चार दिवस हाय का नाही.
हम्म.
आज सवासणी होत्या म्हणून सकाळ सकाळ आली आणि आता तीन चार वाजले असते ना आता.
चार वाजलेत ना.
हम्म. तर बोल, तुला काय दोन शब्द बोलायचं म्हणायचं.
हं, चला उरका पोरं.
काय नाही, तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका की ह्यांची भांडणं झाली असत्यान म्हणून स्वीटी माहेर जात नाही असं तसं.
माहेरी मग आता अजून लग्नाला दोन महिने नाही झालं तर तिला सारखं माहेरी आणणं बरोबर आहे का?
नाही नाही, फोन
हा
हम्म, फोन चालत असतो.
चालूच असतो, बोलणं येते सगळं.
नाही, सारखं माहेरी आणणं बरोबर आहे का? चुकीचं आहे ना. त्याच्या अगोदर आम्ही जाऊन आलतो ताईकडं गेलतो ना भेटायला आम्ही, सोमवार
मग काय.
फोन आहे.
बाजार होता त्यावेळेस. पण विषय काय ना, तिथं लाईट नव्हती आणि मुक्कामालाच आम्ही नाही का ही पिल्याच्या वाढदिवसाला आलतो तेव्हा ला लाईट पण नव्हती आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, त्याच्यामुळे अंधारात त्याच्यामुळं आम्ही काही व्हिडिओ घेतला नव्हता.
हा. हा, लाईट नव्हती. हम्म. पोपळला आलतो.
ताईला फोन आला बघा. तर आव आली आली, कोण आहे आली काय ना, थोड्या पोळ्या लाटायच्या राहिल्या, त्या पण पोळ्या लाटायच्यात आणि ह्यांना आता सगळ्यांना जेवायला वाढायचंय.
चल. हं, चला.
तर चला असू द्या. आता तुम्ही म्हणसान स्वीटी एकटीच आली आहे काय, तर स्वीटी एकटी नाही आली, तिचं मामा आणि मावशी ही दोघं जण आले सवासणीसाठी. मावशी पण आली आहे बघा, आणि ह्या दोघींना घेऊन आलाय स्वीटीचा मोठा मामा.
दाखव.
तर मोठा मामा म्हणजे इकडचा मामा, हा सागरचा मामा.
सागरचा मामा.
तर चला असू द्या, काय नाही विषय.
अजून दोनच महिने झालेत लग्नाला, असं काही लय दिवस नाही झालं तिला आणलं नाही, नेलं नाही, बोलत नाही, असं काहीच नाही. फक्त नाव घेत नाही, कारण जे जे ती व्हिडिओ ती इथं असेल तरच माणूस नाव घेतं. आणि असं पण व्हिडिओ मी बनवलेलं तिचं म्हणजे नाही का करमत नाही, सारखं तिची आठवण येते, भास होतो इकडून तिकडून जायला नाही का निघालो की आमच्या दोघींच्या मध्ये स्वीटी सारखं टुपूक दिशी असायची, तर आता आम्ही दोघंच असतो. तर तेव्हा मी व्हिडिओ बनवलं होतं, पण सारखं सारखं नाही का तीच तीच व्हिडिओ बनवून तुम्हाला पण कशाला बोर करायचंय. स्वीटीची आठवण होते, आठवण असं नाही की लय लांब दिले किंवा तिला सासर घरी दुःख आहे असं काहीच नाही. हसून खेळून मजेत इथं राहते, तसंच तिथं पण राहते, सगळ्यात मिळून मिसळून राहते, आनंदात राहते. आणि तिचा व्हिडिओ तुम्ही तसं बघतातच, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही, हाय का नाही?
मग काय, माझं नवीन चॅनलवर.
हां हां, ताईच्या नवीन चॅनलवरती तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताच. हां,
आणि कुणाला जर माहिती नसलं तर माझ्या चॅनलचं नाव काय?
सागर स्वीटीची फॅमिली
सागर स्वीटीची फॅमिली न्यू चॅनल आहे.
सगळ्यांना माहिती आहे.
तर तिकडे पण आमच्या फॅमिलीचे, माझ्या नवीन फॅमिलीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, तिकडे पण बघा.
नवीन फॅमिली झाली आता, मम्मी पप्पाला विसरायला लागली.
नाही
<laughs> म्हैस मी फोन करत तेव्हा बोलते, कधी कधी दोन दोन दिवस फोन नाही करत, मीच करते सारखं फोन.
मी काय सारखी इकडं तिकडं फिरतीच असते.
लय नको फिरत जाऊ, तब्येत बरं. ड्रेस घालून आलती तर आल्यावरती तिला म्हणलं साडी घालताय सवासनी नाही का सगळ्या बायका आहेत.
हम्म, ते असलं ढगाळ ढगाळ दिलंय.
मग तिने माझा ब्लाऊज आणि साडी घातली. अगं मम्मीची साडी आणि ब्लाऊज घालायला सुद्धा नशीब लागतं माहितीये का?
होय.
हा, हाय का नाही? बरोबर आहे का नाही सांगा?
हम्म, मग काय तर.
पप्पांना सांगितलं.
हम्म.
तर बाहेर आई, नाना, आमच्या ननंदबाय, जाऊबाय सगळे आहेत.
हम्म?
बापू
तर चला असू द्या.
हा मग फक्त हा ना वाढलंय का?
काय काय तुझं अजून काय मग दोन शब्द?
काय नाही, चला बघू आता त्यांना काय करते.
हा चला घ्या. हम्म, चला जेवण कर हे.
हा, पंचमीला घ्यायला पप्पा मी दोघं पण येतो, नाहीतर पप्पा एकटे येत्यात.
पावसाचं वातावरण झालं ना.
हा हा, दोन दिवस आधीच यायचं सांगितलंय मी, दोन दिवस आधीच यायचं, मग दोन दिवस राहशील.
हम्म. हम्म. हम्म.
लय दिवस नाही, फक्त आ, भावाच्या उपासा दिवशी, पंचमी दिवशी आणि तिसऱ्या दिवशी नाही का बुधवारी येतोय ना, बुधवारी जाऊ नाही मग गुरुवारीच जातोच होतो तुझ्या घरी, आहे का नाही?
हम्म.
बरोबर आहे ना? तर हम्म पावसाचं वातावरण झालंय, जायचंय.
पावसाचं वातावरण झालं त्यामुळे काय करतात.
तर चला असू दे, आताच ठेवली असती पण आता ठेवल्यावरती लय दिवस होत्या इथंच राहायचं, त्याच्यामुळे आता जाणार आहे.
हम्म. हम्म, मग काय.
आणि मग नंतर ना नाही का याच्या टायमिंगला येणार. काय ड्रेस घाल मग तुझा.
घाल की ड्रेस आता, का साडी.
हा हा, ड्रेस घालते या.
हा, घाल घाल घाल.
तर इकडं जेवण वाढलं बघा, ज्योतीने तर मी व्हिडिओ घेत होते तर जेवण वाढलंय.
हा, तुम्ही बोलत बसलेला तवर.
<laughs> अरे युट्यूब फॅमिलीला सांगत होते काय घेतलं ना, पानाचं घेतलं ना, इथलेच
हा.
तुम्हाला ना
पानं नेली मगाशी आम्ही देवाला झाडाची तोडून.
तुम्हाला नाही जेवायचं? नाही ना, तुम्हाला तुम्हाला नाही जेवायचं?
हा. बरं आण बाबा एक खातो आम्ही
मग खावा की थोडं.
घ्या बसा.
चला.
हा, ज्योतीन जेवायला वाढले इकडं ताई बसली तर आई मी काय झालं?
बसा इकडे, इकडे बसा, नाही तर तिथं बसा. म्हातारी आली म्हणजे आमच्या घरात खलास झाला. म्हातारी आली म्हणजे आमच्या मग खायला काय तर
अयो म्हातारीला भेटत नाना बघितलं का?
खायचं थोडं थोडं खायचं, जेवढं पचतंय तेवढं खायचं,
होय <laughs> म्हातारपणीच भ्यावं लागतं, असं नाही भ्यायचं ना. होय नाना, म्हातारपणीच भ्यायचं का आधीपासूनच?
थोडं थोडं खायचं,
काय ते? बघू पाणी रे ए.
अव मी काय म्हणते या आईला म्हातारपणी आताच भेटायत का
नंतर पाणी दे.
हा हा, मग आधीपासून बाबा मग
आधीपासून? आधीपासून ना, <laughs> आधीपासून म्हणतात. तर इकडं बापू आणि दाजी बसले तर जेवण करायला.
ए पोरा चल की जेवायला.
तर घ्या जेवण करून. नाना पण बसलेत, नानांना पण ताट वाढलेलं आहे.
हा पाणी पाणी आणा, पाणी.
आणि मावशीने काय उपवास सोडून आली वाटतंय, त्याच्यामुळं तिला शेंगा भाजून दिल्या खायला.
मी उपास सोडलाय बाय. काय खाल्ल्या भाजल्या खाल्ल्या.
हा शेंगा ए म्हण्या होतो तिकडं चल. तर आ सगळे इथं असंच ठेवलंय रे, गुळवणी, आमटी, भजी, भात, दूध, इकडं पोळ्या, कुरडयाचं पातेलं तिकडं ठेवलंय, बघितलं का?
माझ्या येत आहे का?
सगळा राडाच इथं. तर आता स्वयंपाकन पुरणपोळी हेन म्हणल्यावर राडा तर राहणारच आहे. तर चला असू द्या, काय नाही म्हणलं, आहेत सगळी. तर घ्या व्हिडिओ सांगाव तुम्हाला पण, म्हणून व्हिडिओ चालू केलेला. तर असं काय नाही की भांडणं नाही झाले, व्हिडिओत नाव नाही घेतलं, नाही विषय काढला की काहीतरी झाले, असं काहीच नाही. ती आहे तिच्या प्रपंचात तिकडं, मी आहे इकडं माझ्या मागं पण रानातलं कधी शूटिंगचं, कधी बारामतीला, कधी इकडं तिकडं असंच असतंय. त्याच्यामुळं काय कालच करून देते का काय कुणाला? हा आता मी खाल्लं तर जमतंय ना. सवासने जीवस तर उपवास धरला होता, काहीच खाल्लं नाही मी.
जेवले की सवासणी.
हा तेच की सवासने जेवले, आता घरचे जेवते तर ज्योती वाढते ह्यांना जेवायला, ह्यांचं जेवायचं वाढायचं झालं की मी काय करते, पोळ्या लाटून घेते तवर तिचं होतं. ए म्हण्या सर तू तिकडं चल, चल तिकडं चल बाहेर. हो की नाही, कॅडबरी कशी ठेवली इथं दारात बघितली का? एक खाल्ली याच्यात हाय की ग तायशे अजून? हा
हाय की खाते की.
यातला ड्रेस ड्रेस घालून आलती येताना.
मला की गाडी
तुझा इथला ड्रेस न्यायचा असला तर ने अजून.
हम्म.
हा का? आणि ते घागरा
नाही घागरा
घे की तुला ड्रेस घालायचं तिथं तर घे ना, तिथं तर काय काय
हा
मोठं घागर आहे तसलं.
मग नेतो की तुला कधी घाल वाटलं घाल वाटलं तर
हा, काय मिशनीवर टाचा येईल ना आता काय तुला तिथं.
अगं टाचायला नाही तिचंच इथं,
घालायचं.
आणि घे.
टाचायची काय गरज आहे या?
अगं अगं मग तिथं कधी
कधी कधी तुला एखादी घाल वाटलं तर घालायचं.
अगं कार्यक्रमात घालायला चांगलं असते ती.
घालायचं टाचायचं. आता मिशनी दोघे आण बरं टाचायची.
बघ की दाखव की तिला. आज चल की इथं कशाला इथं कुठं आणती?
कधी कधी तुला
घाल की त्याला काय
हा
कधी तुला घाल वाटलं तर घालत जा, कधी
घालू नको
काय ग?
नाही तर दोघं चांगला फिरायचं गेला
होय कोणी. हा?
हा ए
इकडे तिकडे.
घाल की भात आमटी गुळवणी घाल की, घे की.
ज्योती आण ग पोळी हे आण.
दिशे नाही सासू.
टाग टाचून घ्यायचं नाही विषय, तिच्याच मापचं इथं तिचंच इथं.
घे.
बघ बघ हो की
असू दे, घे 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 घे.
हो
आणि काय होतं त्याला? चांगली ही फ्रॉक मस्त आहे.
याच्यावरती जॅकेट या.
मस्त आहे, घे.
हो की घागर.
हम्म, घे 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 घालायला.
हो की ही वेगळंच आहे. हो की वेगळंच आहे.
घे.
ती काढ की अजून घागर फ्रॉक काढ की सगळं.
दे त्याला पिशवी.
इथं गच भरलं या. ओक वरचा कप्पा पण ही मधला.
आणि पाय इथं काय पोरगी होय दुसरी घालायला?
कोण आहे ते? आणि मी घालायची होती तिचं.
कोण आहे का?
हो की तिच्याच कपड्यांनी भरलंय.
नाही नाही, घे घे तुझे कपडे घालायला घे.
हो की मधला कप्पा. पण ती काय करते माहितीये का? हो की मधला कप्पा पण गच भरला तिच्याच कपड्यांनी, खालचा पण.
हो.
तिने पण तिच्याच कपड्याची.
हा मग घे पिशवी आणि घे ती घालायला, तुलाच इकडे तिकडे घालायला होत्या ना.
पण विषय काय होता माहितीये का? ती काय करते, तिला जी आवडेल ना तीच ती कवर पण घालणार, पण एकच घालणार तिला आवडेल ती.
नाही नाही, घे घे तू, घे तुझा ड्रेस, पिशवी दे तिला, बॅग दे.
असं काय दुसरं नाही तर. हो हो की बघ, हो की घागरा एकदाच घातलाय बरं का, एकदा का दोनदा घागरा घातलाय ही.
ती वय
अगं किती आहे ते तू?
हो दोन दोनदाच की मग बघ की.
हा दोनदा घातलाय.
हो की ह्याच्यावरची, हो की
छान आहे छान आहे
बर्थडेला एकदा आणि
ओढणी, हो की
छान आहे छान आहे छान
कशाला.
ब्लाऊज, हो की घागरा.
आहे छान आहे छान आहे, घे घे. मीच म्हणते या तिला, मी काय म्हणते तिला, तुला लग्नाच्या आधी का ड्रेस नव्हतो आणि तू का आणलं नाही तर घालायला?
दोन बावीसशे बावीसशे रुपयाचा आहे.
मीच खवळते तिला.
हा ही बघ की कपाट, तिन्ही कप्प तिच्याच
हा?
ती नको, हे आकूड होतंय.
कपड्यांनी गच भरलं या.
मी म्हणते की तिला काय झालं आणायला तुला?
ओके अगं दोन अडीच दोन अडीच हजार रुपयाचं सगळं घागरं येतं ही.
अन घे ग, घे घे घालायला आपल्याला.
बबले घाल का ते?
हा
हा, घे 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 घालायला. नाही बरं पिशवी ती एका घे बबली घाल, तू घाल, कोणी बी घाला, घे. काय इथं तर ठेवून करायचं इथं काय हे घालायची काय तेव्हा?
आता इथं काय मी घालणार आहे का? हा?
घे गाड्या घालून, तू
हे छान आहे, हे मला
अजून
घाल, बबली घाल,
आवडतं.
एक घागरा असेल की काय चॉकलेटी?
घ्या घे घे.
हा हे काय
काय करायचं
हे काय
चॉकलेटी वाला आहे.
नवा तिला?
काय मग
हा
तिला तरी काय करायचं इथं ठेवून शिनी?
हेच आहे की मग त्याला आता.
हा ही लालवाला, ही चॉकलेटी, ही एक.
पिशवी दे की मग तिला एक बॅग,
हा तर नग नाही ना.
बॅग दे भरायला.
ही मामाने घेतलेली फ्रॉक किती कधी घेतली ताई ह्याला किती दिवस झालं?
असू दे.
चला होय.
हा लय भारी दिसायची, लय वेळा घातली आहे हिने.
तू सांग का,
आणि होय का ते जम्पर बी घे की साड्यावरलं शिवायला.
जा आपण ना ह्या घरात राहायला पण नव्हतो आलो.
हा पांडू मामाने हिचा वाढदिवस होता कुणी नाही
ए पोरे,
चार वर्ष पारेवाड्यानं आणली, चार वर्ष स्वाती कलेक्शन मधनं.
आणली ना, पारेवाडीवरून आणली होती पानतात्याने हिला फ्रॉक. हा
तुझी पिसा घे ना जम्परची साड्यावरची घालायला.
दिली की.
दे दिली का?
हा अगं तिचा ड्रेस आणि पिसन तीन मी पंढरपूरला येताना दिली की.
अगं वेगळं वेगळं होत आहे तुझं. नाही वेगळं वेगळं होतं ग, साडी जम्पर ते सगळं होतं वेगळं वेगळं.
हा पिस दिली सगळी.
इकडं पिसं होती तुझ्याकडं.
हा दिली.
मग मी म्हणलं आणायची की म्हणलं आता घरची शिवणारी नाही की तुला म्हणलं, म्हणे असलं शिवते की म्हणलं तुला. आणि आपण बी शिकायचं ना, आपण बी करायचं. बघ ती सविताच्या पोरी कसले कपडे शिवते ते, आणि त्यांच्या मनाजोगी मनाजोगी करते, मग स्वतः शिवते त्या, हाय फाय शिवते ते चांगलं.
आता काय हाय तुझी तिची सासू आहे म्हणल्यावर काय. याच्यावरच ही वेगळंच येत आहे, याच्यावरच ही वेगळंच आहे अजून.
हो ते त्याचं
हा ही फक्त घागरा येत, याच्यात पॅन्ट शर्ट आहे, त्याच्यात वरच ती पंजाबी ड्रेस आहे.
ज्याच्या त्याच्यावर की. आणि पॅन्ट शर्ट असले तर घ्यायची तुम्हाला, व्हिडिओ काढाय शूटिंग करायला घ्यायची.
घेतल्यात घेतल्यात तिकडं.
घेतले तर का?
सगळे आहेत हो ह्याच्यात, त्याच्यावरच जॅकेट आहे ही.
हा
आता इथं ठेवून तरी काय, कवा आली तरच घालायची या.
कोण घालायचे ना? आणि काय इथं एक दिवस आणि दोन दिवस तिकडं किती बी दिवस घालीन की, किती बी दिवस घालीन की तिकडं.
हा
कुठं लुगडी बी आवरत नाही ती अजून. काय ते
अगं इथं तर इथून चालायचं म्हणलं तरी आयो आयो करायची लुगडं घालून.
आणि म्हणलं म्हणलं लुगडी बी आवरत नाही ती अजून.
आता तिला मी सारखं म्हणते की होतंय का ग ताई काम लुगडं घालून.
असं घातलं होतंय काम पटापटा येतंय कट काय तरी तीन भांडे.
हा नाही ह्या घागऱ्यांनी ह्यांनी कुठलं त्या हे कार्यक्रमात हेच घालायचं.
अग अरे कारण काय काम तरी हाय बाय ह्यांना किती.
हा काय काम आहे तेव्हा.
आज आम्ही गेलो होतो परवा दिवशी बाजार, आमटी आणली सागरने जाऊन दोन लिटर आणि जयश्रीने केल्या भाकरी आणि आमच्या आधी बसली जेवून, पुन्हा आम्ही जेवत बसलो.
हा
काय ह्यांना तर दोघीला कामाचं तर नेट आहे काय सुद्धा नाही ह्यांना घरचं तर.
तुझे कपडे ही असली हाय अजून देऊ का? नवीन आणलेलं तसंच आहे. तुला एक दिलं आणि दुसरं तसंच आहे या.
हे अजून एक कुठे ह्याची पॅन्ट वर ह्याची
चला शाळेचा तायचा माझा शर्ट बारामतीला चाललो येता जाताना ती शाळा दिसली, ताशाची शाळा आली मग आम्ही.
शाळेचे राहू दे, शाळेचे काय करायचे आता.
हा शाळेचे कपडे स्वच्छ धुवून.
साईज नाही
हा
शाळेचं नाही ताई, ऑनलाईन मागवलेलं आहे तुला ड्रेस, पण शाळेचं सेम असंच होतं.
अगं, ऑनलाईन ते शाळेचा सेम असं आहे, त्यामुळं शाळेचा माझा एका दिंडीत गेलती गावाला घालते दिंडी
हा पण शाळेत पण घालून जायची की, शाळेचा नाही.
होय
सगळं पिवळं हाय तिथं पिवळं झालं, त्यामुळं ही घालते
हा
होय
हा
असं सेम आहे शाळेचा बी.
होय.
हम्म, नको.
की मग काय करायचंय
नवीन नवी असन तर घ्यायचे,
ही राहू दे एवढी,
त्याच्यात पण घागरा आहे की अजून एक.
जुने लय जुने कशाला लय घेते.
ही पण राहू दे, ही पण राहू दे.
हा का
हे आकडू का होतं
ठेव नीट मग.
नको.
पुरी घालत असले तर नाही की आकड होतं मग इथं ठेवून काय करायचं ह्याला. किती किती वर्ष झाली?
चार वर्ष झाली, चार.
चार वर्ष झाली. कुणीच आणली नव्हती तायला कपडे, तात्याने बा पारवाडीला तिला घेऊन गेला आणि अठराशे रुपयाची फ्रॉक घेऊन आलता ही. मस्त अशी लय आव लय भारी दिसायची तिला.
मस्त एक तर आहे पाहिजे.
तर चला असू द्या काय नाही. आता पंचमीला आल्यावर घालायला एखादा राहू देत आहे,
ते कुंडाच घालून येते या.
मग घालून गाडीवर बसता येत नाही नीट.
हे काय आता घालून आली की.
ड्रेस येतो पण
शहर दादा यायच्यात वाटतं ताईंना न्यायला, त्यांना जेवायला घालायचं म्हणतात, पोळी एक बी नाही डोक्यात.
पोळ्या करू की. चला चला मी व्हिडिओला करते इथं चेन.
संपल्या पोळ्या. आता तुमचंच होतंय कवर बी, तुम्हाला काय बोलू, तुम्हाला परत बोलायला,
ताईचं बघते या कपड्यांचा आता. ते ताय बाजारची पिशवी एक बघन पिशवीत भर, काय बॅगेत पण बसणार नाही त्या बॅगेत.
तुम्हाला परत.
पॅन्ट मी दिली की तुला असली एक, तिला आवडली. मी तीन पॅन्ट आणल्या होत्या मला, तिला आवडली लॅगेज म्हणली दी मम्मी, ती तिला दिली.
आव
आहेत सगळे.
आईच्या घरनं आता नवऱ्याच्या घरी भरायचं कपाट, आईच्या घरनं आता नवऱ्याच्या घरी भरायचं कपाट.
ताई काढते कपडे. <laughs> मग काय नाही असू द्या. तर ताई तिचे कपडे घेते या.
आता त्यांना होय का त्यांचं नव्हते कपाट आणि ते दिलं का व्हायचंय माघारी त्यांना.
आता काय माहिती कवा घेते ती, ती म्हणते तेव्हा येते की,
अहो काय त्याची बघा की, बघा की त्याचं काय दिलंय तर.
ती म्हणते तेव्हा येते ना. तर चला असू द्या, मी घेते आता पोळ्या करून. शहाजी दादा पण यायला लागले तर दादांना जेवायला वाढायला होईल. देवाला निवद नाही दाखवलं इथं ज्योती, घरातलंच देव राहिलं, तुळशीला आणि देवाला निवद करावं लागणार आता. तर आम्ही काय अजून जेवलो नाही, खाल्लं नाही, काय नाही, त्याच्यामुळे देवाला निवद दाखवते आणि निवद आणि पोळ्या करून घेते.
काय आता एवढं गबाळ नेण्यापेक्षा परत येणारच आहे की.
तर चला बाय बाय.